पोलीस भरतीच्या एका पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. बघा मित्रांनो, आज पोलीस भरती संदर्भात मी तुम्हाला अतिशय महत्त्वाची आणि दमदार अपडेट देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शॉर्टपर्यंत पूर्ण बघा. तर बघा मित्रांनो, आता पोलीस भरतीला हालचाली सुरू झालेल्या आहेत, संकेत सुरू झालेले आहे पोलीस भरती येण्याचे. ठीक आहे, तर मित्रांनो बघा, हा व्हिडिओ अनस्किप न करता पूर्ण बघा. तुम्हाला नवीन माहिती आणि नवीन अपडेट मी पोलीस भरती संदर्भात देत असतो, त्यामुळे तुम्ही जे विद्यार्थी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे मी तुम्हाला जी बी काही माहिती येते, नवीन अपडेट आणि नवीन notification तुम्हाला लगेच प्राप्त होईल. ठीक आहे, त्यामुळे आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पोलीस भरती, ठीक आहे, राज्यात बघा तुम्हाला सांगतो पोलीस भरतीची खूप बातमी हे होत होत आहे, व्हायरल होत आहे. बघा सतरा हजार, ठीक आहे, सतरा हजार प्लस तुमची पदांची ही भरती येणार आहे. सर्वात मोठी आताची सर्वात मोठी अपडेट आहे मित्रांनो, सतरा हजार प्लस. तर मित्रांनो याच्या मागची कारणे पण सांगतो मी तुम्हाला काय येणार आहे. बघा, भरपूर आता जी तुमची पोलीस ट्रेनिंगची सेंटर ते आता खाली झालेले आहेत आणि जी तुमची आता पोलीस प्रशिक्षण केंद्रे बघा, मागच्या वर्षी बघा दहा हजार होती, आता ती पंधरा हजार झाली, कारण की वाढवण्यात आलेली आहे. आणि बघा लोकसंख्या बघा, मेन टॉपिक बघा, लोकसंख्या जास्ती लोकसंख्या वाढली आहे, मनुष्यबळ अपुरे पडत आहे, त्यामुळे शासनाला बघा लवकरात लवकर भरती घेणं आवश्यक आहे, कारण की मनुष्यबळाची कमतरता आणि पोलिसांवर वाढता ताण, त्यामुळे लवकरात लवकर तुमची पोलीस भरती शंभर टक्के होण्याचे चान्सेस आहेत. आणि लवकरात लवकर म्हणजे पुढच्या आठवड्यात किंवा एक दोन दिवसामध्ये किंवा केव्हा पण तुमची जाहिरात येऊ शकते, ॲड येऊ शकते, त्यामुळे तुम्ही तयारी परफेक्ट असणं गरजेचं आहे. त्यामध्ये बघा मित्रांनो, आता जेल पोलीस, बँड्समन, ठीक आहे, S R P F, police शिपाई, चालक अशी भरपूर पदांची तुमची भरती येणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त तुम्ही जेवढी मेहनत घेशाल तेवढं तुम्हाला फळ भेटेल. रेग्युलर सातत्य ठेवा मित्रांनो, रेग्युलर ग्राउंड अभ्यास रेग्युलर, एक पण दिवस खाडा नाही पडला पाहिजे. ठीक आहे, जास्तीत जास्त तुम्ही जेवढी मेहनत घ्याल तेवढं तुम्ही त्या तिथं चांगलं तुमचं तिथं रिझ्यूम येईल मित्रांनो, तुमचा चांगला इथं रिझल्ट येईल. तुम्हाला पोलीस भरतीमध्ये कधी व्हायचं असेल तर जास्तीत जास्त ग्राउंडची पण आउट ऑफ प्रॅक्टिस ठेवा मित्रांनो, अभ्यास पण आउट ऑफ. जर तुम्ही जर ग्राउंड कमी असेल आणि अभ्यास कमी असेल तर तुम्ही होऊ शकत नाही. काही विद्यार्थ्यांचं ग्राउंड भरपूर चांगलं आहे पण अभ्यासामध्ये हे ठीक आहे, त्यामुळे जास्तीत जास्त अभ्यास करा आणि मेहनत घ्या मित्रांनो. ठीक आहे, एवढंच सांगतो मित्रांनो. बघा, भरपूर विद्यार्थी म्हणतात की भरती केव्हा येणार आहे, केव्हा येणार आहे. मित्रांनो भरतीची वाट नका बघा तुम्ही, ठीक आहे, सरकार ते काही पण करू शकतं. ठीक आहे, त्यामुळे बघा भरपूर विद्यार्थी जाहिरातची तुम्ही वाट नका बघा, तुमची प्रॅक्टिस केवढी आहे आणि तुमची मेहनत, तुमची जिद्द किती आहे पोलीसमध्ये होण्याची. ठीक आहे, ते तुम्हाला पहिली बात म्हणजे ते तुम्हाला आवश्यक आहे की तुम्ही तुमचा मेहनत किती आहे, तुमची जी तुमची क्षमता आहे पोलीसमध्ये जाण्याची तुमच्यामध्ये किती आहे, तुमचं सोळाशे मीटर आउट ऑफ आहे का, तुमचा गोळा आउट ऑफ आहे का. ठीक आहे, पहिले तुम्ही स्वतःला मनाला विचारा आणि तपासा, तरच तुम्ही पोलीसमध्ये फॉर्म भरा मित्रांनो. ठीक आहे, तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स. तर असेच नवनवीन व्हिडिओ आणि अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. ठीक आहे, तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेटसह. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर करा, लाईक करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा.